दर्शन झालं. शब्द दिला होता त्याप्रमाणे आम्ही आलो. लोक शब्द देऊन सुद्धा येत नाहीत, पण मी एकदा शब्द दिला की मी मागं हटत नाही. त्याप्रमाणे मी आज आलोय. आम्हाला आमच्यासाठी एक कीर्तन थांबलंय. हे महेश भायाला आणि सुनील भायाला माहीत आहे की एक कीर्तन थांबलंय. कीर्तन थांबवणं योग्य नसतं, त्यामुळं मला तातडीनं जायचंय. तुमची दिलगिरी व्यक्त करतो की तुम्हाला वेळ देईन म्हणलो होतो, परंतु नाही वेळ देता आला. 17 तारखेला मी पुन्हा इकडे जाणार आहे, त्यावेळेस पुन्हा येईल भेटत. परंतु ही सामाजिक कार्यक्रम येणं आवश्यक होतं. मी आलो. मला कीर्तनाला बीड तालुक्यात कीर्तन, तिथं अर्जंट जायला लागतंय. पंताला पण माहिती मला कीर्तन आहे म्हणून. आईला तुम्ही मोबाईलला लई काही केले रे, आणखीन कडशी जिराणा काय आपला, आरक्षण नाही फेरक्षण नाही काही नाही, तरी चिटकेलेत मागून मोबाईलला. स्वतःचे पोरं चिटकान जरा कल्याण होईल ना का नंतर. यांना टाकान पाडून बदा बदा सगळ्याला काय होता हे घाण. हो ना, पण उगाच डोक्याला ताण. आरक्षण नाही फेरक्षण नाही, उगाच पळत येतो गोचा बसून घ्यायचा सगळा काम हंगामाचा. इथं जातीची मारायची बरी आली, इथं आरक्षण नाही. आता आरक्षणासाठीच लढाई सुरू आहे. आता लगेच तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, काय निवडून आणायचं तर आणा, पण आरक्षण जिवंत राहिलं पाहिजे, लढाई जिवंत राहिली पाहिजे. सगळ्यांनी यायचं. आता ही निवडणूक संपली, लगेच आपलं आंदोलन सुरू करायचं. येताना सगळे, नाही तर हो म्हणायचे मला रेटायचे एकट्याला शिकत. सगळेच घेऊन तर सुटतच नाही काही सांगा. हा, सगळ्यांनी ती लढाई जिंकायची. आता सामूहिक उपोषण करून काय मग सगळेच माया संग तुम्ही बसा सगळेजण. चला जेलभरो काय आलं उपोषणला बसले की फजिती होती त्यांची. सगळेच बसायचे मराठी आहेत तेवढे बी. येड्या बाबळे खाली काही, लिंबा खाली काही, कुंकराई बसायचे सगळे. ही आपल्याला लढा जिवंत ठेवायचा, लेकरा बाळाकडे लक्ष राहू द्या. जात सुधारल्याशिवाय, लेकरं सुधारल्याशिवाय काय खरं नाही. हे तात्पुरता आनंद आहे निवडणूक म्हणजे 20-25 दिवसाचा, कायमचा पिढ्याना फारचा आनंद समाजाला द्यायचा आहे. आरक्षण देऊ, ते एकदा द्या, मग राजकारण ते म्हणले दिवसात आपण मग पुन्हा लढू एकदा, काही अडचण नाही त्याला. सध्या डोक्यातून येड काढून टाका हे राजकारणाचं. चलो धन्यवाद. सुनील भैयाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.